पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम डिसेंबर महिन्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचलाय अदिती तटकरे डिसेंबर महिन्यात लाडकी बहिणींना लाभ दिला तो दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांपर्यंत पोहोचला होता काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या काही महिलांनी स्वतःहून सांगितलं जे काही डुप्लिकेशन झालेले आहेत त्यात सुधारणा होतीये धनंजय मुंडे बद्दल तटकरे यांची प्रतिक्रिया या संदर्भात त्यांची जी काही चर्चा आहे ती मुख्यमंत्र्यांसोबत झालेली आहे काही मंत्री काही त्यांच्या कामांमुळे हजर राहू शकले नाहीत महिलांची रेक्टिफाई तीन कोटीच साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यात पोहोचला होता काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या काहींनी स्वतः सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे डुप्लिकेशन झालेलं आहे त्यांनी उबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेलं आहे कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याच्यामुळे त्या वेळेला त्यांच्या लक्षात दोन वेळा अर्ज भरलेल्या असतील किंवा एखाद्या असेच साधारणपणे जे आहेत ते कमी होतील त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक फार पडणार नाही स्व इच्छेने आणि अशा काही कॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खाली स्थानिक प्रशासन तर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत ते ग्रॅज्युअली होत राहील त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्या सरकार राहील काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक तर म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर मंत्रिमंडळा मला त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे की त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादाच्या नेतृत्वात त्यांच्यासोबतच्या स्तरावर असेल आज काही नियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री मोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी आणखी एक दोन मंत्री काही उपनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रम होते ते त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडनं पूर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये